नमस्कार मित्रांनो, सागर पाटील परत एकदा तुमच्या या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत करत आहे. आता नवी कोरीच व्हिडिओ म्हणावं लागेल, कारण कसं आहे की जवळजवळ सात वर्ष झालेली आहेत मी आप आमच्या या रावे गावच्या जत्रेला आलेलो आहे. गेल्या वर्षी फक्त पालखीला आलो होतो थोडाफार तांत्रिकमध्ये, परंतु जागरणाला मी सात वर्षातून आलेलो आहे. तुम्हाला वाटत असेल बघा जरा एवढा पुरेसा प्रकाश नाही, परंतु थोडाफार आपला चेहरा दिसेल एवढा असा प्रकाश आहे आणि थोडी शांतता आहे, त्यासाठी मी ही जागा निवडलेली आहे. म्हणजे मी रावेच्या उघडीवर आहे आता. आणि कसं आहे की रावे गाव मी अगदी लहानपणापासून अनुभवत आहे. फक्त मी काय बोललो की सात वर्षाचा गॅप पडलेला आहे. खूप सारा असा मोठा असा जल्लोष, जल्लोषाचे दुसरे नाव म्हणजे रावे गाव. होय, पेण तालुक्यात एकदम असं सुंदर आणि निसर्गरम्य ठिकाणी बसलेलं गाव. मागच्या वेळी आपण ते पुलाची व्हिडिओ वगैरे पाहिली असेल तेव्हा रावेगावचा आपण निसर्ग देखील अनुभवला असेल. आता आपण आलो रावेगावचा जल्लोष पाहायला. होय, असा जल्लोष की या गावामध्ये अख्ख्या जल्लोष आहे. कारण जय श्रीराम, रायबादेवी माते की
जय श्रीराम, जय
देवी माते की
जय, एकविरा माते की जय,
जय, हा
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
कसं आहे की यांच्या जल्लोषावरच मी सांगतो की पुढचा जल्लोष कसा असेल. सुरुवात दमदार झालेली आहे. धन्यवाद मित्रांनो.
Thank you.
तर आता इथे म्हणजे मी आता राम मंदिराजवळ आलेलो आहोत आणि मी तुम्ही पाहिलं की आता छत्रपतींचे दर्शन घडलेले आहे आणि तिथे सुविचार देखील आहे, शिवराय असे शक्तिदाता. कसं आहे की आपल्या ब्लॉगची जी सुरुवात आहे, मी काय सांगतो, आपल्या ब्लॉगची जी सुरुवात आहे ती दमदार झालेली आहे. कारण आपण सुरुवातीलाच आपल्याला इथले म्हणजे जे काही म्हणजे एकदम उत्साही असे पाहुणे आपले भेटलेले आहेत, आपले मित्र भेटलेले आहेत. त्यामुळे काय होईल, मी तुम्हाला सांगतो की आता सुरुवात आम्ही रावेगावच्या म्हणजे रावे गावामध्ये मी प्रवेश केला आणि आपल्याला म्हणजे समोरच आपलं जल्लोष दिसलेला आहे. आता कसं आहे की मी श्रीराम मंदिर जवळ येत आहोत. श्रीरामाची आपल्या म्हणजे देवाची काठी असते, देवकाठी म्हटलं जाते, ती आता तुम्हाला म्हणजे उद्या पाहायलाच मिळेल. कसं आहे की या राम मंदिराशी आणि माझं एक जवळचं आणि घट्ट असं नातं आहे. जवळजवळ सात वर्षांनी या जत्रेला मी पाऊल ठेवलेलं आहे आणि आज तोच बालपण मी आज इथं जगत आहे. रावेगाव आणि माझं एक असं घट्ट असं नातं आहे. आता ते घट्ट असं नातं काय आहे ते मी तुम्हाला थोड्या वेळात सांगेनच. समजा सध्या सुरुवात करत नाही, म्हणजे कसं आहे की पिक्चरच्या स्टार्टिंगला सुरुवात करत नाही, तर मध्ये मध्ये आपण करू, म्हणजे जरा पिक्चरला पण देखील रंग येईल. कारण आज आपण मुख्य विषय म्हणजे काय की रावेगावचा आपल्याला जल्लोष आपण पाहायला आलो. चला आता आपण प्रभू श्रीरामाचे दर्शन घेऊया, कारण या राम मंदिरात गेलो की एक वेगळी अशी ऊर्जा येते. आपल्याला पुढील कार्य करायचं आहे, अगोदर देवाची आणि आपल्या छत्रपतींची ऊर्जा घ्यावीच लागेल. चला, जय श्रीराम.
जय श्रीराम मित्रांनो, आज बऱ्याच दिवसांनी जत्रेनिमित्ताने प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिरात आलेलो आहे. आजच्या दिवशी रायबादेवीच्या गाभाऱ्यातली शूटिंग अलाउड नसते, म्हणून मी आज रायबादेवी शूटिंग दाखवत नाही, तर आपण पहिल्यांदाच प्रभू श्री रामचंद्रांचे दर्शन करून घेऊया. या मंदिरात आल्यावर मी माझं बालपण जगतो, कारण माझं घट्ट असं नातं आहे, म्हणजे हे माझ्या मामाचं गाव आणि विशेष म्हणजे ही रामाची वलीमध्येच माझा मामा आहे. खरोखर सांगतो की ह्या मंदिरात आल्यावर माझ्या बालपणीच्या आठवणी जाग्या झाल्या.
आताच आपण प्रभू श्रीरामाचे दर्शन घेतलेले आहे आणि आता पुढील वाटचाल आपण करतो. कसं आहे की पुढील वाटचाल करण्यासाठी आपल्या देवाच्या आशीर्वाद आणि आपल्या छत्रपतींचे आशीर्वाद पाठीशी असल्याने आपण पुढे, मी सांगतो की छत्रपतींचे आशीर्वाद जर पाठीशी असेल तर पुढे आपण कोणत्याही प्रकारची चुका करणार नाही आणि देवाचा आशीर्वाद जर पाठीशी असेल तर आपण कोणत्याही प्रकारची अजिबात चूक करणार नाही. म्हणजे दोन्ही आपले जे महापुरुष आहेत त्या दोघांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असल्यावर आपण कोणत्याही प्रकारच्या वाईट मार्गात जाणार नाही किंवा वाईट चूक करणार नाही. आणि आपण नेहमी चांगलं चांगलंच दाखवतो, हे तर तुम्हाला माहिती आहे, तुम्ही नेहमी बघताय. सोबत एक आपल्याला सोबतीला आता भाऊ भेटले आहेत. काय आहे की आता अंधार आहे त्यामुळे दोघांचे नीट चेहरे दिसत नाही, परंतु तुम्ही ओळखत जा. चला आता आपण पुढे जाऊया आणि जाता जाता ग्रुप पण अख्खा भेटतो. एक मस्त की आता रावेगावामध्ये वरती लाईट लावलेली आहे, त्याच्यामुळे थोडे थोडेफार चेहरे काय दिसतात, बस झालं, म्हणजे थोडेफार ओळखलं पाहिजे बस. जास्त एकदम फुल एच डी पाहिजे असं काही नाही, थोडाफार ओळखलं बस झाला. हे ओळखता ना तुम्ही सर्व? ओके ओके, चला तर जाऊया.
आता आपण श्री रायबादेवी मातेच्या मंदिराजवळ आलेलो आहोत. आता इथला जल्लोष आपण थोडा वेळ पाहून घेऊया.
<laughs> सगळीकडं.
प्रचंड गर्दी आणि अपुरी जागा, त्यामुळं काय झालं की शूटिंगला मला जास्त वेळ भेटला नाही, त्यामुळं मी माझा व्हिडिओ इथेच मी संपवत आहे, कारण कसा उन्हाळ्याचा उकाडा पण आहे. तेव्हा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट नक्कीच कळवा आणि मिळूया पुढच्या व्हिडिओ. जय आई रायबादेवी.